ही बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल पत्नीशी फोनवर बोलत असताना अचानक दहशतवाद्यांनी हल्ला केला व अंध धुंद गोळीबार करण्यास सुरुवात झाली पहलगाम इथं पर्यटकांसाठी गेलेल्या पत्नी किशोरी वाघुळदे यांनी पती तुषार वाघुळदे यांना सांगितली फोनद्वारे आप पहलगाम इथं पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटक किशोर वाघुळदे यांची पती तुषार वाघुळदे यांची माहिती पंधरा एप्रिलपासून माझ्या पत्नी त्यांच्या मैत्रिणीसोबत काश्मीर फिरायला गेल्यात तो परवा त्यांनी गुलबर्ग सोनबर्ग हा परिसर बघितला त्या गुलबर्गमध्ये असताना त्यांना फोन केला आणि मी सहज विचारलं मात्र अचानक फायरिंग सुरू झाली आणि नंतर बोलते इथं खूप फायरिंग सुरू आहे असं त्यांनी सांगितलं आणि त्यांनी फोन ठेवला राज्यातील सर्व पर्यटकांना इंडियन सैन्य दलानं सुरक्षित कवच देत सुरक्षित जागे हलवले रात्री त्यांनी मुक्काम केला असून आता ते आज कटरा इथं माता वैष्णोदेवीचं दर्शन घेणार आहेत मी स्वतः कौन्सिलर असल्यानं इतर पर्यटकांनाही तिनं धीर दिलेला आहे कारण आज महाराष्ट्रीयन असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीत आपण आहोत असं सांगून तिनं पर्यटकांना धीर दिला आहे तुमच्याजी काय सांगाल आपल्या पत्नी ज्या ठिकाणी दहशतवादी हल्ला झाला आहे काश्मीरमध्ये त्या ठिकाणी पर्यटनाला गेले होते त्यांनी तिथं काय थरार अनुभवला आणि आपल्यासोबत त्यांचा काय संवाद झाला माझी पत्नी नेहा रूपकिशोरी ही पंधरा तारखेच्या संध्याकाळी मुंबईवरून त्यांच्या सगळ्या ग्रुपसकट काश्मीरच्या काश्मीर हे भारतातील नंदनवन आहे तिथं फिरण्यासाठी ते अनेक वर्षानंतर गेलेले आहेत त्यांच्या काही मैत्रिणीसोबत आहे काही मुंबईची आहेत काही नाला सुपारा विरार डंबोली इकडे यावल तालुक्यातील निंभोरा अशा विविध भागातील जळगाव ते शिव कॉलनीतील आपला विद्युत कॉलनीतील भोगे म्हणून अशी सगळी मंडळी तिथे मैत्रिणी मैत्रिणींचा ग्रुप त्या ठिकाणी गेला आणि त्यांनी गुलमर्ग सोनमर्ग अनेक परिसर बघितला आणि काल ते दुपारी साधारणतः अकरा वाजेपासून पहिले गामला होते त्या खोऱ्यामध्ये होते त्या व्हॅलीमध्ये आणि फिरत असताना फोटोग्राफी चालू असताना साधारणतः अडीच ते त्या साडेतीन वाजता फायरिंगचा मोठ्या प्रमाणात आवाज सुरू झाला आणि त्याच वेळेस मी धरणगावला गेलो होतो जळगावला आल्यानंतर एक कॉल केला कारण दोन दिवसापासून मी चौकशी केली नव्हती की के तू कुठे आहेस तिने सांगितलं की मी नंतर बोलते आणि घाबरलेला अवस्थेत तिचा फोन होता इथे फायरिंग सुरू आहे म्हणजे दर मी नंतर बोलते मग नंतर संपर्क आमचा साडेसात आठला संध्याकाळी झाला म्हणजे तू कशी आहेस मी जोरजोरात इथून ओरडत होतो मी सुखरूप आहे पण इथे वातावरण चि खराब झालेलं आहे मिल्ट्रीच्या लोक सगळे ये या ठिकाणी येऊ लागलेले आहेत कमांडोज या ठिकाणी येत आहेत आणि अँब्युलन्सच्या गाड्या मिल्ट्रीच्या गाड्या या ठिकाणी येत आहेत असं तिने मला सांगितलं तुम्ही काळजी करू नका आम्ही सगळे इकडे तिकडे आम्ही पळापडी करतो आहे आणि सुखरूप आहोत असं तिने मला सांगितलं म्हटलं तुझ्या ग्रुपचे सगळे लोक कुठे सगळे आहेत म्हणजे पण दोन तीन जण गेले असं काहीतरी तिने सांगितलं मृत्युमुखी पडले असं तिने सांगितलं ज्यावेळी नेमका हल्ला झाला त्यावेळी तिथं आर्मी आली आणि नेमकं काय काय म्हणजे त्यांनी तुमच्या संवाद करताना सगळं संवाद करताना असं सांगितलं की इथं फायरिंग सुरू आहे मी नंतर बोलते त्याचा मोठा आवाज सुरू आहे आणि अतिशय सुन्न वातावरण आहे असं तिने सांगितलं नंतर तिने फोन कट केला आणि मग मी समजलो की त्यांचे काहीतरी सुरक्षितकडे सुरक्षितेकडे जाण्याचे त्यांचा प्रयत्न असेल भारतीय सैन्य दलाने त्यांना नेमकं कसं वाचवलं म्हणजे त्यात भारतीय सैन्य एकदम ग्रेट आहे बाहेर इंडियन आर्मी इज अ ग्रेट आणि त्यांनी इतकं तात्काळ ॲक्शन घेतली की ते जे पर्यटक व्हॅलीमध्ये फिरत होते ते त्यांना सगळ्यांना त्यांना सुरक्षतेच्या दृष्टीनं ता चारी बाजूनं घेरून घेतलं आणि त्यांना पट पटापट पटापट त्यांना फोर व्हीलर ज्या गाड्या होत्या आर्मीच्या त्या गाडीत त्या त्यांना त्या ठिकाणी लपवलं गेलं नंतर काही लोकांना अँब्युलन्समध्ये पण टाकलं अँब्युलन्समध्ये रवाना करत गेले आणि त्यांच्या गाडीमध्ये बसवलं आणि दीड किलोमीटर अंतरावर त्यांना त्या ठिकाणी सोडलं आणि त्या दीड किलोमीटर अंतरावर ते पूर्ण रात्र त्यांनी तिथे काढली आणि आज सकाळी ते, ते कटराकडे रवाना झालेले आहे वैष्णव मातेच्या दर्शनासाठी आणि मी वि विचारलं तिने मला सांगितलं की श्री स्वामी समर्थ महाराजांचीच कृपा आहे म्हणे आपण चांगलं कर्म करतो तेच पुण्य आडवं आलेलं आहे नाहीतर आज माझी डेड बॉडी आमच्या बॉडी या ठिकाणी आले असतात म्हणे जळगाव या हल्ल्यामध्ये काही पर्यटक ठार ती माहिती समोर आली पर्यटक तिथे ठार झालेले आहेत दोन ते थी तीन पर्यटक ठार झालेले नंतर संध्याकाळी असं समजलं की तिथे अठ्ठावीस सत्तावीस अठ्ठावीस जणांचा खात्मा झालेला पर्यटकांचा हिंदू पर्यटकांचा मृत्यू ओढवलेला आहे असं मात्र समजलेलं आहे परत ते आता परदेश प्रवासाला आहेत का नाही ते आता पुढच्या प्रवासाला निघालेले आहेत आज कटराकडे ते रवाना झालेले आहेत संध्याकाळी रात्री आठ वाजेपर्यंत तर त्यांचा कटऱ्याचा प्रवास सुरू होईल तिथे पोचतील आणि मग माता वैष्णवच्या दर्शनासाठी ते पुढे निघतील आणि उद्या परवा आजूबाजूला ते जाणार आहेत अजून त्यांचं अठ्ठावीस तारखेपर्यंत साईट सीइंग ते करणार आहेत माझी मिसेस जळगावला ऑल इंडिया रेडिओमध्ये नैमित्तिक उद्घोषिका आहेत आणि काउन्सिलर आहे <coughs> त्यांच्यासोबत जळगाव जिल्ह्यासह हो महाराष्ट्रातील कुठल्या ठिकाणाहून पर्यटक महाराष्ट्रातले नाशिकचे काही पर्यटक आहे मी असं ऐकलं आहे की चाळीसगावचे बारा तेरासुद्धा लोक तिथे आहेत श्रीनगरहून पैलगामकडे निघालेले होते काल संध्याकाळी आणि चार लोकं भुसावळचे आहेत हे सुद्धा तिकडून कळलेलं आहे आणि बाकीचं नालासोपारा विरार घाटकोपर अशा या भागातले पर्यटक तिथे आहेत आता सध्या पैलगामहून ते निघालेले आहेत पुढे अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद